मित्रांनो, बॉम्बे हायकोर्टचा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला आता दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आपण स्पर्धा परीक्षेमध्ये जे नशीब म्हणतो की यार याचं नशीब चांगलं होतं, माझं लक थोडंसं खराब होतं, तर नेमकं हे नशीब म्हणजे काय आहे, ओके, किंवा माझं नशीब थोडं चांगलं होतं म्हणून मला या ठिकाणी जास्त मार्क मिळाले, माझा पेपर क्रॅक झाला, मग हे नशीब म्हणजे काय असतं हे तुम्हाला आजचा अपडेट पाहिल्यानंतर मित्रांनो समजून जाणार आहे. तर संपूर्ण हे अपडेट काय आहे ते पाहूया. नशीब आता चांगलं असेल वाईट असेल तरी पण अभ्यास तर करावा लागेल. त्यासाठी दोन ऑफर मित्रांनो अजूनही पुढील काही तासांसाठी आपण सुरू ठेवलेले आहेत. जर अजूनही तुम्ही याचा लाभ घेतला नसेल तर नक्की घ्या. शंभर रुपयामध्ये दोनशे प्रश्नपत्रिका सविस्तर स्पष्टीकरणासह तुम्हाला देत आहे मित्रांनो. तर या ऑफर पुढील काही तासांसाठी आपण चालू ठेवतोय. नंतर जर घेणार असेल तर या नंबरला एकदा कॉल करून विचारा या ऑफर चालू आहे का, आणि सध्या घेणार असेल तर डायरेक्ट शंभर रुपये काय करायचं, फोनपे किंवा गुगल पे या नंबरला करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला दोनशेच्या दोनशे प्रश्नपत्रिका सविस्तर स्पष्टीकरणासह पी डी एफ स्वरूपामध्ये भेटून जाणार आहेत. न्यायालय भरती स्पेशल. मला वाटतं की माझ्याकडे काहीच नाही अभ्यासासाठी, कुठली बॅच लावली नाही, कुठलं सेल्फ स्टडीसाठी पुस्तक नाही, सगळं काही EXAMWADIवरती डिपेंड राहायचं आहे. तर फक्त दोनशे चाळीसमध्ये सगळंच भेटतं मित्रांनो. डिटेल नोट्स भेटत आहे, शॉर्ट नोट्ससुद्धा दिलेले आहेत. ज्या महिला आहेत ज्यांना अभ्यासाला कमी वेळ भेटतो, जे जॉब करून अभ्यास करतात कमी वेळ भेटतो, तर त्यांच्यासाठी शॉर्ट नोट्स पण आहेत. ह्या दोनशे प्रश्नपत्रिका भेटणार आहे, व्हिडिओ लेक्चर पण यामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व भेटतील. तर हे फक्त दोनशे चाळीसमध्ये भेटणार आहे. सेम प्रोसेस आहे. या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जाईल, सगळं कंटेंट तुम्हाला भेटून जाणार आहे. शेवटच्या दिवसामध्ये बिलकुल ट्रायल अँड एरर करू नका मित्रांनो. ऑलरेडी प्रूव्ह झालेला आहे की आपल्या नोट्स वापरून या ठिकाणी भरपूर विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. पाठीमागच्या या न्यायालय भरतीमध्ये त्यांनी अभिप्रायसुद्धा पाठवलेले आहेत, जसं की आशा साठे, thank you sir, तुमच्या नोट्समुळे या ठिकाणी माझा एक्झाम पास झाले. त्यानंतर अभिप्राय या ठिकाणी आपण असे कित्येक अभिप्राय आहेत. प्रिया शेळके यांचा अभिप्राय या ठिकाणी, सर मी पिऊन म्हणजे शिपाई या प अहमदनगर यामधून माझं नाव आलेलं आहे, ओके, या ठिकाणी, आणि आपल्या क्लासमुळे या ठिकाणी खूप या ठिकाणी मदत झाली. असे कित्येक अभिप्राय आपण ऑलरेडी टेलिग्रामवर टाकलेले आहेत. तसंच पुढचं या ठिकाणी सर माझं नाव या ठिकाणी शिपाई भरतीमध्ये धुळे या ठिकाणून आलेलं आहे न्यायालय भरतीमध्ये. आणि इथं जर आपण बघितलं परेश पवार यांचा या ठिकाणी स्क्रीनशॉट आपण बघू शकता. आणि आपण दिलेल्या महत्व महत्त्वाच्या नोट्समधून सगळं या ठिकाणी आलेलं होतं मित्रांनो, खूप उपयुक्त ठरलं. ओके, आणि आता ह्या वर्षी तर आपण एवढं तगडं प्लॅनिंग केलेलं आहे. तुम्ही यामधून अभ्यास केला मनापासून आणि मला असा स्क्रीनशॉट सिलेक्ट सिलेक्शन झाल्याचा पाठवला नाही असं होणारच नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला देतोय मित्रांनो. आणि शेवटच्या दिवसामध्ये बिलकुल पण ट्रायल अँड करू नका, ट्रायल अँड एरर करू नका. जी लेवल आहे त्याच लेवलने आपला या ठिकाणी अभ्यास चालू राहू द्या मित्रांनो. ना लेवल कमी ना लेवल जास्त, सगळं काही टू the point तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. आता आपण नशिबाच्या भागाकडे येऊया मित्रांनो. हो, आणि सगळी अधिकृत माहिती आहे, माहिती अधिकारातून भेटलेली माहिती मी तुम्हाला सगळी काही सांगणार आहे. आतापर्यंत आपल्याला फक्त या ठिकाणी काय माहिती होतं की या ठिकाणी एकूण अर्ज किती आले याचा आपण अंदाज लावला होता, परंतु आपल्याला माहिती नव्हतं की बॉम्बे हायकोर्टला टोटल किती जागा आल्या आहेत, नागपूर खंडपीठाला किती जागा आलेल्या आहेत, औरंगाबाद खंडपीठाला किती जागा आलेल्या आहेत. तर आता तो आकडा मित्रांनो माहिती अधिकारातून आपल्याला समजलेला आहे आणि त्या आधारे आपण या ठिकाणी बघणार आहोत की एका पदासाठी आपल्याला किती विद्यार्थ्यांना मागे टाकावं लागणार आहे. मग बघा, सर्वप्रथम या ठिकाणी बॉम्बे हायकोर्टचा या ठिकाणी विचार करूया आणि तिन्हीची परत शेवटी तुलना मी लगेचच करून सांगणार आहे तुम्हाला. कुणाला जास्त अभ्यास करावा लागेल, कुणाचं नशीब या ठिकाणी आता कमी अभ्यासात सुद्धा या ठिकाणी साथ देईल, सगळं काही या ठिकाणी आपण बघूया. बघा, सर्वप्रथम या ठिकाणी बॉम्बे हायकोर्टचं जर टोटल जागा बघितल्या आठशे तीस जागा आहेत. माहिती अधिकारातून या ठिकाणी जी माहिती आपल्याला भेटलेली आहे, म्हणजे ज्या भल्या माणसांनी हे माहिती अधिकार मिळवला तर ते सगळं टेलिग्रामवरती आपल्याला पाहायला भेटतं आहे, यूट्यूबला पाहायला भेटतं आहे आणि त्या ठिकाणाहून तुम्ही सुद्धा या ठिकाणी बघू शकता की टोटल जागा किती आहेत, एकोणसत्तर हजार सहाशे सत्त्याण्णव एवढ्या या ठिकाणी टोटल जागा आहेत मित्रांनो. मग एकोणसत्तर हजार सहाशे सत्त्याण्णव सॉरी टोटल अर्ज आलेले आहेत. मग या ठिकाणी टोटल अर्ज एवढे आलेले आहेत. मग या टोटल अर्जला एकूण जागाने म्हणजे हे जे काय टोटल जागा आहेत किती आहेत मित्रांनो, आठशे तीस जागा आहेत. यांनी जर भाग दिला आपल्याला समजून जाईल की एका पदासाठी मित्रांनो किती या ठिकाणी वॅकन्सी आहेत. तर ए एका पदासाठी किती अर्ज किती लोकांना मागे टाकावं लागणार आहे. तर बघा, एका जागेसाठी जर आपण बघितलं एका जागेसाठी जर आपण बघितलं तर आपल्याला त्र्याऐंशी लोकांना काय करावं लागेल मित्रांनो, मागे टाकावं लागेल. किती, त्र्याऐंशी लोकांना. ही हे म्हणजे सगळ्यात कमी स्पर्धा, ओके, ही सगळ्यात कमी स्पर्धा बॉम्बे हायकोर्टची ही जी काय भरती आलेली आहे, ओके, जे पण बावीसशे तेवीसशे जागांसाठी, तर ही जे बॉम्बे हायकोर्टला तुम्ही जे लिपिक पदासाठी फॉर्म भरलेला आहे तरी सगळ्यात कमी, कारण इथून पुढे जर आपण बघितलं ते आपल्याला जास्तच होताना दिसत आहे. ओके, आता बघा इथं आठशे तीस जागा आहेत, जास्त जागा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना वाटलं की जास्त जागा म्हणल्यावर जास्त अर्ज येतात का काय, कारण तलाठी भरतीला पण तसंच होतं, जास्त जागा जास्त अर्ज येतात, पोलीस भरतीला पण तसंच होतं. पण इथं जर आपण बघितलं तर उलटा खेळ झालेला दिसतोय सगळा. मग इथं जर बघितलं तर एका जागेसाठी त्र्याऐंशीला आपल्याला भेटलं. आता इथं बघूया मित्रांनो, नागपूर खंडपीठाला एकशे सहासष्ट जागा आहेत आणि अर्ज आहेत वीस हजार आठशे नव्वद. मग वीस हजार आठशे नव्वद अर्ज आलेले आहेत आणि एकूण जागा जर आपण बघितलं तर एकूण जागा आहेत एकशे सहासष्ट. मग आपण या ठिकाणी जर आपण बघितलं वीस हजार आठशे नव्वद भागिले एकशे सहासष्ट जर आपण केलं तर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी जागा जर आपण बघितलं स्पर्धा एकशे पंचवीसची आपल्याला पाहायला भेटते. किती, एकशे पंचवीस, म्हणजे एका जागेसाठी तुम्हाला एकशे पंचवीस जणाला मागे टाकावं लागणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. हे बघा, इथं जर आपण बघितलं तर इथं किती जणाला मित्रांनो, तर इथं त्र्याऐंशी जणाला आपल्याला मागं टाकावं लागलं. ठीक आहे, त्र्याऐंशी जणाला. इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर एकशे पंचवीसच्या आसपास किंवा एकशे तेवीसच्या आसपास या ठिकाणी आपल्याला मागे टाकावं लागतं आहे. आता आपण बघूया मित्रांनो नागपूर खंडपीठ या ठिकाणी जर आपण बघितलं टोटल जागा किती आहे, तीनशे छत्तीस जागा आहेत. किती मित्रांनो, टोटल जागा तीनशे छत्तीस जागा आहेत. आणि यासाठी अर्ज जर बघितलं टोटल अर्ज आहेत सदोतीस हजार दोनशे चाळीस. मग सदोतीस हजार दोनशे चाळीस भागिले तीनशे छत्तीस जर आपण केलं तर या ठिकाणी एका जागेसाठी मित्रांनो आपल्याला अर्ज संख्या भेटते आहे, म्हणजे एका जागेसाठी आपल्याला एकशे दहा लोकांना मागं टाकावं लागतं. किती, एकशे दहा लोकांना आपल्याला पाठीमागं टाकावं लागत आहे. म्हणजे आपल्याला काय समजलं मित्रांनो या ठिकाणी, तर इथं सगळा उलटा गेम झालेला आहे, उलटा खेळ झालेला आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं या ठिकाणी बॉम्बे हायकोर्टला जास्त जागा आहेत परंतु स्पर्धा कमी झालेली आहे. म्हणजे इथं तुमचं थोडं लक, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बॉम्बे हायकोर्टला आणि तुम्हाला पाठीमागच्या मी व्हिडिओमध्ये ज्यावेळेस या ठिकाणी फॉर्म भरणे सुरू होतं त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला जर या ठिकाणी रिस्क घ्यायची नसेल तर बिंदास काय करा, तुम्ही बॉम्बे हायकोर्टला फॉर्म भरा. ओके, जास्त जागा आहेत, फॉर्म जास्त येतील कमी येतील हा नंतरचा भाग, परंतु जास्त जागा त्या ठिकाणी या ठिकाणी फॉर्म भरा. इथं अगदीच कमी आहेत, त्यामुळे लोकलच्या विद्यार्थ्यांनी याला प्राधान्य देण्याचं असं सांगितलं होतं मी, त्यामुळे लोकलच्या विद्यार्थ्यांनी जास्तच मनाव घेतलेलं दिसतं आहे. मग असू दे, आता ताण घ्यायची काहीच गरज नाही. ओव्हरऑल एक या ठिकाणी आपण ॲनालिसिस करूया मित्रांनो. बॉम्बे हायकोर्टला जर आपण बघितलं तर बॉम्बे हायकोर्टला या ठिकाणी तुम्हाला अर्ज आपण बघितलं किती आहेत मित्रांनो, तर त्र्याऐंशीच्या आसपास आहेत. इथं जर या ठिकाणी बघितलं नागपूर खंडपीठासाठी एकशे पंचवीसच्या आसपास आहेत आणि इथं जर बघितलं तर एकशे दहाच्या आसपास आपण या ठिकाणी आता पाहिलं. तर अशा पद्धतीने ही स्पर्धा आहे मित्रांनो. म्हणजे सगळ्यात जास्त आता म्हणजे तुम्हाला सगळ्यात कमी स्पर्धा जर बघितली तर कुठं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी बॉम्बे हायकोर्ट. ओके, तर या ठिकाणी आहे. आणि इथं जर बघितलं तर मित्रांनो इथं सगळ्यात जास्त या ठिकाणी नागपूरला आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे जागा जास्त जिथं कमी तिथं स्पर्धा जास्त झालेली आहे. त्यामुळे आता तसं बघायला गेलं तर सगळ्यांनाच मेहनत तर घ्यावीच लागणार आहे, परंतु तरी पण नशिबाने साथ दिलेली म्हणावं लागेल ज्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांनी खाली खंडपीठामध्ये फॉर्म भरला त्यांना थोडंसं जास्त मेहनत घ्यावी लागेल, कारण तिथं जास्त स्पर्धा जास्त आहे. ओके, एका अर्जासाठी जास्त विद्यार्थ्यांना तुम्हाला पाठीमागं टाकावं लागणार आहे. तर ही अधिकृत माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी मी सतत परीक्षेपर्यंत अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. अजून काही विचारायचं असेल तर या नंबरला बिंदास कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आणि मी जे काय तुम्हाला नोट्स दिलेले आहेत मित्रांनो, जे काय ऑफर दिलेली आहे तर त्याचा नक्की लाभ घ्या. शेवटच्या दिवसामध्ये बिलकुल भरकटत राहू नका, कारण या ठिकाणी जेवढं तुम्ही कंटेंट क्वालिटी वापराल तेवढाच या ठिकाणी काय वाचेल, तुमचा वेळ वाचेल आणि तुम्ही यशापर्यंत या ठिकाणी गतीने पोहोचाल. ओके, चला तर पुन्हा एकदा दोन ऑफरचे आठवण करून देतो की शंभर रुपयामध्ये दोनशे प्रश्नपत्रिका आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी कुठलं कंटेंट असेल, बॅच असेल, सेल्फ स्टडीसाठी पुस्तक असतील तर फक्त प्रश्नपत्रिका तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला वाटतं मला पूर्णपणे EXAMWADIवरती डिपेंड राहायचं आहे आणि सगळं तुम्हाला दिलेलं आहे दोनशे चाळीसमध्ये, नोट्स दिलेले आहेत, प्रश्नपत्रिका, व्हिडिओ लेक्चर, इवन तुम्हाला करंट अफेअर्ससुद्धा यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यामुळं याच्या पलीकडे काहीच करायची गरज पडणार नाही. दोनशे प्रश्नपत्रिका पण यामध्येच आहेत, नोट्स पण आहेत, व्हिडिओ लेक्चर पण आहेत. तर हे फक्त दोनशे चाळीसमध्ये आहे. पुढील काही तासांसाठी ऑफर आपण एक्सटेंड केलेली आहे, तर या ऑफरचा नक्की नक्की लाभ घ्या. काही विचारायचं असेल तर ह्या स्क्रीनवरती दिसतोय नंबर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.